श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी आणि कसे करावे. जर उद्यापनाच्या दिवशी काही अडचण असेल, मासिक धर्म असेल किंवा सुतक पडलेले असेल, विटाळ असेल तर मग हे उद्यापन कधी करावे? पूजेतील जे साहित्य आहे तर या साहित्याचे काय करावे, पूजा कधी उचलावी, तसेच शहरामध्ये उद्यापनाला कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रिया मिळत नाहीत तर जर कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्री मिळाली नाही तर मग उद्यापन कसे करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण श्री महालक्ष्मी व्रत करत असतो आणि कोणतेही व्रत जर केले तर त्याचे उद्यापन करणे हे सुद्धा गरजेचे आहे. उद्यापनाशिवाय ते व्रत जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे जे व्रत आहे तर याचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. शेवटच्या गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करायचे असते. आता यंदा मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मग आता एकादशी आहे, मग हे उद्यापन करावे की नाही तर असा प्रश्नसुद्धा आपल्याला पडलेला आहे. याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या कोणाचे एकादशीचे व्रत आहे तर त्यांना हे उद्यापन करता येणार नाही. त्यांनी एकादशीचा उपवास जो आहे तर तो आपण जसा दुसऱ्या दिवशी सोडतो तसा गुरुवारी उपवास करून शुक्रवारी सोडायचा आहे. उद्यापन जे आहे तर ते मात्र आपल्याला पौष महिन्यामध्ये करायचे आहे. एकादशीचे व्रत आणि हे उद्यापन आपण एकत्र करू शकत नाही, त्यामुळे ज्यांचे एकादशीचे व्रत आहे त्यांना हे उद्यापन करता येणार नाही. परंतु ज्यांचे एकादशीचे व्रत नाही, फक्त गुरुवारचे व्रत आहे तर त्यांनी एकादशीला हे उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे उद्यापन जे आहे तर ते कसं करायचं आहे तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपली देवपूजा आवरून आपण नेहमीप्रमाणे प्रत्येक गुरुवारी जशी पूजा मांडतो तशी पूजा जी आहे तर ती आपल्याला मांडायची आहे. आणि सायंकाळी आपल्याला काय करायचं आहे, 5, 7 किंवा 11 कुमारिका किंवा सुवासिनींना घरी आमंत्रित करायचं आहे. संध्याकाळी सुद्धा आपल्याला देवीची पूजा करायची आहे, कहाणी जी आहे तर ती वाचायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रिया आपल्या घरी आल्यावर त्यांचे आपल्याला सर्वप्रथम पाय धुवायचे आहेत, त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे.
त्यांच्या पायावरती आपल्याला कुंकवानं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. चुकूनही त्यांना जमिनीवरती बसवायचं नाही, नाहीतर आपले व्रत जे आहे तर ते पूर्ण होणार नाही. त्यामुळे त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्यांना तुम्ही गोडाधोडाचं जेवायला घालू शकता. आणि जरी तुम्हाला पूर्ण जेवण करणे शक्य नसेल तरी तुम्ही गोडाची मिठाई किंवा खीर तर असा गोड पदार्थ जो आहे तर तो देऊ शकता. यासोबत आपल्याला त्यांना लक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे तर ती द्यायची आहे. परंतु समोरच्याकडून जर हे व्रत केले जाणार असेल तरच ती पुस्तिका द्या. जर समोरच्या व्यक्तीने सांगितलं की आम्हाला हे व्रत करणे शक्य होणार नाही किंवा ही लक्ष्मी व्रताची जी प्रत असणार आहे तर याची निगा राखणं किंवा एका पवित्र जागेवरती हे पुस्तक ठेवणं आमच्याच्याने जमणार नाही असं असेल तर मात्र आपल्याला ही पुस्तिका जी आहे तर ती दिली नाही तरीसुद्धा चालेल. कारण त्याचं जे काही मान आहे तर तो राखला गेला पाहिजे. त्या पुस्तिकेचा मान जर राखला जाणार नसेल तर मात्र ही पुस्तिका देऊनही उपयोग नाही. तर तुम्ही लक्ष्मीव्रताची पुस्तिका द्या अथवा देऊ नका. त्यासोबत आपल्याला एक फळ जे आहे तर ते सुद्धा द्यायचं आहे आणि भेटवस्तूसुद्धा आवर्जून द्यायची आहे. आता भेटवस्तू देताना जर सवासण स्त्रिया असतील तर हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता किंवा तुम्ही छोटी छोटी मंगळसूत्र देऊ शकता, नथ देऊ शकता, बिंदी देऊ शकता, सौभाग्यवान जे आहे तर ते देऊ शकता. सवासण स्त्रीची आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, खारीक, खोबरे, हळकुंड, बदाम, वेलची आणि त्या ओटीमध्ये हिरव्या बांगड्या भेट म्हणून ठेवायच्या आहेत आणि वेणी किंवा गजरासुद्धा आवर्जून द्यायचा आहे. तर अशी ओटी भरायची आहे. जर कुमारिकांना आपण बोलवलेलं असेल तर त्यांना तुम्ही रुमाल देऊ शकता भेट स्वरूपामध्ये किंवा हेअर क्लिप ज्या आहेत तर त्या देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता, मेहंदी कोन देऊ शकता. तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण भेट स्वरूपामध्ये त्यांना देऊ शकतो. तसेच तुम्ही अगदी क्लचर किंवा बांगड्या, साडी पिन, टिकली पॉकेट, कानातलं, कंगवा तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा भेट म्हणून देऊ शकता. तर असे आपल्याला भेटवस्तू जी आहेत तर तीसुद्धा द्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला मनोभावे त्यांना नमस्कार जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, त्यांना जेवायला घालायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. आता कुमारिका किंवा सवाष्ण स्त्री जर मिळाली नाही तर मग काय करायचं? तर तुम्हाला काय करायचं आहे, किमान एक जणीला तरी बोलवायचं आहे. मैत्रीण असेल आजूबाजूची तर किमान एका जणीला तरी घरी बोलवायचं आणि तिचा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये या दिवशी उष्ट ताट जे आहे तर ते पडलं पाहिजे. उष्ट ताट घरामध्ये पडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे जरी आपल्याला 5, 7, 11 कुमारिका किंवा सवाष्ण मिळाल्या नाहीत तर एक जणीचा मानपान करायचा आहे. आणि जरी काही कारणाने तुम्हाला एक जणीचा सुद्धा मानपान करणे शक्य झाले नसेल तर जवळपास ज्या ठिकाणी लक्ष्मी मातेचं मंदिर आहे तर त्या ठिकाणी जाऊन देवीची आपल्याला पूजा करायची आहे आणि देवीची आपल्याला ओटी भरायची आहे. या ओटीमध्ये आपल्याला भेटवस्तूसुद्धा आवर्जून ठेवायची आहे.
उद्यापनाच्या दिवशी जर मासिक धर्म असेल तर मात्र हे उद्यापन करता येणार नाही. घरामध्ये जर उद्यापन करणारं दुसरं कोणी असेल तर त्या व्यक्तीकडून तुम्ही हे उद्यापन करून घेऊ शकता. परंतु उद्यापन करण्यासाठी जर कोणीच नसेल तर मात्र पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करायचे आहे. आणि जर सुतक पडले, विटाळ आला तर मग पौष महिन्यातील जो गुरुवार आहे तर या गुरुवारी सुद्धा जर आपलं सुतक राहत असेल तर तुम्हाला त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आणि जेव्हा सुतक आहे तर त्या सुतक असताना आपल्याला पूजा जी आहे तर ती मात्र मांडायची नाही, उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे मासिक धर्म सुतक असेल तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे उद्यापन करता येणार नाही, तर हे उद्यापन आपल्याला पौष महिन्यातील गुरुवारी जे आहे तर ते करावं लागणार आहे. आता ही पूजा जी आहे तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करून ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तेथे दिवा लावायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या काही देवता आपण पूजेमध्ये ठेवतो, गणपती बाप्पा, श्रीयंत्र ठेवलेलं असेल, शंख, तर या सर्वांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. यानंतर लक्ष्मी मातेची आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि लक्ष्मी मातेने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. आणि हे तांदूळ लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती किंवा इतर ज्या देवतांच्या मूर्ती आहेत तर त्यावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि यानंतर सर्वप्रथम आपण पूजेमध्ये जो कलश मांडलेला आहे तर तो कलश आपल्याला थोडासा हलवायचा आहे. यानंतर मूर्ती आपल्याला हलवायच्या आहेत आणि थोड्या वेळानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. लगेच आपल्याला पूजा जी आहे तर ती उचलायची नाही, तर 10-15 मिनिटे थांबायचं आहे. त्यानंतर ही पूजा आपल्याला उचलायची आहे. कलशातील पाणी जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. डहाळे जे असतात तर ते आपल्याला घराच्या बाहेर 4 दिशांना टाकायचे आहेत. यानंतर पाणी जे कलशातील असणार आहे तर ते इतर झाडांना आपण घालू शकतो. चुकूनही तुळशीला आपल्याला हे पाणी जे आहे तर ते घालायचं नाही. त्याचप्रमाणे कलशावरचा नारळ जो आहे तर तो आपण विसर्जित करू शकतो किंवा फोडू शकतो. आपली जशी पद्धत आहे त्यानुसार करायचं आहे. पूजेमध्ये ठेवलेली पाने असतील, फुले असतील तर ती विसर्जित करायची आहेत. तसेच कलशातील नाणं, सुपारी जे आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये बांधून आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो. त्याचप्रमाणे फळे जी आहेत तर ते आपल्याला खायची आहेत. आपण जो लक्ष्मी मातेसमोर विडा ठेवलेला असतो त्यातील पाने आपल्याला विसर्जित करायचे आहेत. जे साहित्य आपल्याला वापरण्यायोग्य आहे म्हणजे लवंग असतील, वेलची असेल तर ते तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा खाऊ शकता. त्याचप्रमाणे कलशाखालील तांदूळ जे आहेत किंवा पूजेमध्ये वापरलेले तांदूळ आहेत तर ते आपण त्याची खीर बनवू शकतो किंवा भात बनवू शकतो, घरातील सर्वांना तो देऊ शकतो. तसेच आपण हे तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना सुद्धा खायला घालू शकतो. पूजेमध्ये वापरलेल्या कापडाचा वापर करून आपण देवीची ओटी भरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरू शकतो किंवा तुम्ही ते कापड जे आहे तर ते स्वच्छ करून इतर पूजा मांडणी करताना सुद्धा वापरू शकता.